ग्रामदैवत श्री वीरभद्रेश्वर यात्रा महोत्सव निमित्त शरण सांस्कृतिक उत्सवांचे आयोजन केले आहे. प्रतिवर्षीप्रमाणे यंदाही ग्रामदैवत श्री वीरभद्रेश्वर यात्रा महोत्सव व शरण सांस्कृतिक कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले आहे. श्री गुरु बसवेश्वर संस्थान मठाचे मठाधिपती परमपूज्य डॉक्टर शिवानंद महास्वामी यांच्या दिव्य नेतृत्वाखाली आणि परमपूज्य श्री ब्र डॉक्टर चन्नवीर शिवाचार्य महास्वामी हारकूर यांच्या दिव्य उपस्थितीत कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले आहे. तीस मार्च दोन हजार पंचवीस ते चार एप्रिल दोन हजार पंचवीस पर्यंत पालखी मिरवणूक. एकतीस मार्च दोन हजार पंचवीस ते तीन एप्रिल दोन हजार पंचवीस पर्यंत शरण सांस्कृतिक कार्यक्रम. मंगळवारी एक एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी पालखी मिरवणूक. बुधवारी सकाळी दोन एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी कुंभाभिषेक. गुरुवारी तीन एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी सायंकाळी पाच वाजता अग्निपूजा. रथ महोत्सव शुक्रवारी चार एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी संध्याकाळी सहा वाजता. जंगी कुस्तीचा शेवटची कुस्ती सामना शनिवारी पाच एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी होणार आहे. पहिले बक्षीस पाच हजार व पराभूत झाल्यानंतरही अकराशे बक्षीस ठेवण्यात आले आहे. आणि पशुप्रदर्शन दुपारी चार वाजता. श्री वीरभद्रेश्वर मंदिराचे अध्यक्ष श्री काशीनाथ पारशेट्टे, उपाध्यक्ष श्री चंद्रकांत देटणे, कार्यदर्शी श्री बंडूराव पाटील व श्री वीरभद्रेश्वर मंदिर पंच कमिटीचे सर्व सदस्य यांनी या सर्व कार्यक्रमांचा लाभ घ्यावा असे आवाहन केले आहे. यात्रेनिमित्त मंदिराच्या वरती भव्य दिव्य आकर्षक विद्युत रोषणाई करण्यात आली आहे. मंदिरात फुलांनी सजविलेल्या व मंदिराच्या परिसरात भगवे तोरण श्री वीरभद्रेश्वर मंदिरापासून ते जय हनुमान मंदिरापर्यंत सजवले आहेत. Star Hulsoor news Hulsoor.